Nashik मनपाच्या सहाही विभागांच्या प्रभाग समिती सभापती पदासाठी पंधरा ऑक्टोबर रोजी ऑनलाईन पद्धतीनं निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी मंगळवारी नगरसचिव राजू कुटे यांच्याकडे सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला असून भाजप, सेना, काँग्रेससह मनसेचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. भाजपकडून पाच विभागात अर्ज दाखल करण्यात आला आहे. पंचवटी विभागामधून शीतल माळोदे, पश्चिम विभागामधून स्वाती भामरे, सातपूर विभागातून रवींद्र धिवरे, पूर्व विभागातून श्याम बडोदे तर Nashik विभागातून मीरा हांडगे यांनी अर्ज दाखल केला असून माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या गटाच्या नगरसेविका भाजपच्या सीमा ताजने यांनी देखील अर्ज दाखल केला आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेनं देखील तीन विभागांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला असून सातपूर विभागात रिपाई गटाच्या दीक्षा लोंढे, सिडको विभागातून चंद्रकांत खाडे, Nashik रोडमधून ज्योती खरजूल यांनी अर्ज दाखल केला आहे. सातपूर विभागातून शिवसेना पुरस्कृत दीक्षा लोंढे यांनी अर्ज दाखल केला आहे. भीमशक्ती आणि शिवशक्तीचा प्रयोग पुन्हा एकदा आता बघावयास मिळणार आहे.
कोणाच्या मेहरबानीवर नाही. नुसते नारे देऊन जमणार नाही. शिवशक्ती भीमशक्ती ए अंमलबजावणी कृती केली पाहिजे. दीक्षा दीपक लोंढे हे नाव नुसतं आलं तर त्यांची मानसिकता बदलली आणि कोण एक पक्षात नसलेला माणूस, उमेदवार न मिळालेला माणूस, त्याला पक्षात घेतलं, प्रभागामध्ये निवडून आलं आणि त्याला उमेदवारी देतं. याचा अर्थ असा आहे की जया पराजयाला रिपब्लिकन पक्ष कधी घाबरत नाही. आम्ही जया पराजयाचं राजकारण अजिबात केलेलं नाही. आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही करतो. कारण महानगरपालिकेच्या विभागामध्ये तुम्ही आम्ही तिघे आमदार निवडून आणलेत, एका बाजूला शिवसेनेचे खासदार आम्ही निवडून आणलेत, तिन्हीच्या तिन्ही आमदार भाजपच्या फक्त आणि फक्त Republican Party of India Athawale गटाच्याच ताकदीवर निवडून आणलेत. शिवशक्ती भीमशक्ती आमची निर्णायक ताकद आहे आणि त्यांनी मनाचा मोठेपणा करावा आणि सातपूरची निवडणूक बिनविरोध द्यावी तरच खऱ्या अर्थानं त्यांना भीमशक्ती शिवशक्ती म्हणण्याचा अधिकार आहे. नाही तर काय चाललं आहे त्याचा चमत्कार तुम्हाला दाखवेल. धन्यवाद.
मनसे देखील उमेदवारी भरण्याची तयारी.
नाही बा, मी कोणाची उमेदवारी भरावी, कोणी जय होईल का पराजय ह्या भानगडीत मी पडलेलो नाही. वकील आहे आणि ती सभागृहात ती निर्णय घेते. आम्ही झेरॉक्स नगरसेवक नाही. तिला जे योग्य वाटेल तिने करायचं. तिला शिवसेनेबरोबर जायचं, शिवसेनेबरोबर जायचं, सभापती व्हायचं, सभापती व्हायचं, विड्रॉल घ्यायचा, विड्रॉल घ्यायचं. जे सब शिवसेनेबरोबर जाण्याचा तिने जो निर्णय घेतला तो Nashik महानगरपालिका क्षेत्रात घेतला आहे. मी त्याचं अभिनंदन करेन.
मुळात सिडकोमध्ये तर आमचं पूर्ण बहुमत आहे आणि तिथे आम्ही चंद्रकांत खाड्यांना संधी दिलेली आहे. त्याच पद्धतीनं Nashik रोडमध्ये सुद्धा आमचा अर्ज गेलेला आहे, तिथं आमच्या खरजुलताई लढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परंपरेनं जे आमच्या कायम बरोबर आहे आर पी आय, तर आमच्या ज्या दीक्षाताई आहेत त्यांना आम्ही सातपूरमध्ये संधी दिली आहे. त्याचं कारण केवळ निवडणुकीपुरता एकीकडे भीमशक्ती आणि शिवशक्ती म्हणायचं आणि दुसरीकडे सगळ्या गोष्टी सोयीसोयीने विसरायच्या, हा शिवसेनेचा स्वभाव नाही. शिवसेना जे वचन देते ते पाळते आणि म्हणून शिवसेनेने अधिकृतरित्या सातपूरमध्ये आर पी आयला संधी दिलेली आहे.
सातपूरमध्ये मनसेची भूमिका देखील निर्णायक ठरणार.
आम्हाला खात्री आहे की मनसेसुद्धा ह्यावेळेस विचार करेल, कारण आपण बघताय की Nashik महापालिकेत जे काही पद्धतीनं राजकारण होतं आहे, भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने दादागिरी चालू आहे आणि ज्या पद्धतीने कारभार चालू आहे, मला असं वाटतं की मनसे त्यांच्याबरोबर जाणार आहे. आता भारतीय जनता पार्टी त्यांना कोण अर्ज भरेल तो त्यांच्या पार्टीचा म्हणजे त्या पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु आम्ही मात्र आर पी आय जो आमचा जुना मित्र आहे त्यांच्याबरोबर आहोत. आर पी आय आमचा परंपरेनं Nashik मधला मित्र आहे आणि या संदर्भात म्हणजे सत्ता सपोज केंद्रात काय आहे इथल्या संदर्भात मला वाटतं आमच्याबरोबर प्रकाश भाऊ आहेत, ते तुम्हाला जास्त सविस्तर सांगतील.
काँग्रेसकडून पश्चिम विभागात वत्सला खैरे यांनी अर्ज दाखल केला आहे. त्याचप्रमाणे मनसेनं देखील पश्चिम विभागात वैशाली भोसले यांनी अर्ज दाखल केला आहे. तरी गुरुवारी होणाऱ्या निवडणुकीकडे आता सर्वच पक्षांचं लक्ष लागलं आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर देवळेंसह मी मनाली गर्गे, Nashik.